रामकृष्ण हरी. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आणि हे पहा कसं आहे बघा ही पिल्लं. आणि शेतीला पूरक जोडधंदा म्हणजे शेळीपालन. आणि पहा आपल्या शेळीला पिल्लं पहा, हे का पिल्लू बघा कसं हे करतं सर. आणि पाहू शकता आपण त्यांना चाऱ्यासाठी आपण सुबाबळीचा पाला आणला आहे. हे पहा सुबाबळीचा पाला आहे आणि बारकाली पिल्लं आहे. तर अंदाजे 17 पिल्लं आहे पहा. ही खूप गोजीरवाणी असे आहे पहा. आणि त्यांना खाण्यासाठी बघा हे गव्हाणी आपण पेंड ठेवलेली आहे आणि त्याला सुबाबळीचा पाला आणला आहे. आणि एक पहा पिल्लू बघा, तर त्यांना किती आवड आहे पहा. आणि हा शेतीला जोडधंदा पूरक व्यवसाय आहे. तर शेळीपालन हा धंदा खूप छान आहे. त्यांच्यासाठी पिल्लांसाठी आपण रतीब जर म्हटला तर का हे पेंड आहे, आपण पेंड ठेवतो. आणि हे पाला आणलेला आहे पहा. आणि किती महिन्याची?
एक महिना 10 दिवस.
एक महिना आणि 10 दिवसाची पिल्लं झाली आहे पहा. एक तर काय मला सोडित नाही पहा. <laughs> त्याला लळा लागला आहे माझा. आणि अशा पद्धतीने हा शेळी पालन जो व्यवसाय आहे तो खूप छान असा आहे. आणि आपल्या शेळ्या चराय गेल्या आहे आणि पिल्लं इथं आहे पहा. त्या पिल्लांसाठी आपण खायला आणलेला आहे सुबावळीचा पाला. आणि सर्व शेतकऱ्यांना एक नम्र विनंती आहे का आपण हा व्यवसाय जर केला तर खूप छान आहे आणि कमी भांडवलामध्ये आहे हा. कारण गायींसारखं नाही. शेळ्या जर चांगल्या जर क्वालिटीचं जर असलं तर पिल्लं बी चांगली चांगली क्वालिटीच्या होतात पिल्लं बी. आणि छान पिल्ले पहा. याच्यामध्ये नर मादी
10 नर 10 8 7 मादी.
10 नर आणि 7 मादी आहे. खूप छान असं आहे पहा कशा खातात ते. आणि त्यांना बंदिस्त असं केलं आहे आपण. ही राऊंड फिगर जाळी मारली आहे, पाहू शकता आपण. साध्या पद्धतीने नियोजन केलं आहे. आणि शेळ्यांसाठी सुद्धा हे पहा, शेळ्यांसाठी इकडं जाळी मारली आहे, आपण बघू शकता. हा दरवाजा आहे आणि शेळ्यांसाठी इथं इकडं जाळी मारली आहे पहा. या शेडमध्ये शेळ्यांसाठी जाळी मारली आहे. हे पहा, चला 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 चला, इकडे या इकडे या इकडे या इकडे या इकडे या. आणि शेळी धंदा हा एकदम फायदेशीर आहे.
पाहू शकता.
अगं दम, काय काम चालले?
आणि यांचे जे आमचे मित्र आहे ते आपल्याकडे आले आहे भेटीसाठी.
काय मग तात्या भाऊ, बाई बाहेर यायला लागले सगळे पिल्लावर.
खास आपला हा प्रोजेक्ट बघायसाठी आलेले आहे. तर पाहू शकता. तर सर्वांनी हा शेतीला जोडपूरक व्यवसाय करावा. रामकृष्ण हरी.